आधी रचिली पंढरी मग वैकुंठ नगरी, जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर. रामकृष्ण हरी माऊली. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण पंढरपूर हे देवस्थान कशा पद्धतीचं आहे किंवा मग पंढरपूरला विठ्ठलाचं देवस्थान का म्हटलं जातं किंवा नेमका याचा इतिहास काय याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर पंढरपूर हे शहर तालुक्याचं प्रशासकीय ठिकाण असून हे भीमा नदीच्या चंद्रभागा काठावरती वसलेले आहे आणि पंढरपूरलाच पंढरी असे सुद्धा म्हटले जाते. सोलापूरच्या पश्चिमेस अगदी 71 किलोमीटर अंतरावरती भीमा नदीच्या उजव्या तीरावरती समुद्र सपाटीपासून अगदी 450 मीटर उंचीवरती हे मिरज आणि कुरुडवाडी या ठिकाणाहून रुंदमापी लोहमार्गावरील स्थानक असून येथून महाराष्ट्रात सगळीकडे जाणारी जी बस सेवा आहे, रेल्वे सोय आहे किंवा मग इतर प्रायव्हेट वाहनांची सोय आहे ती या ठिकाणी आहे. काही मध्ययुगीन कानडी शिलालेखात पंढरपूर या क्षेत्राचे नाव पंडरंगे असे होते. मूळ नाव पुंडरीकपूर असे असावे किंवा मग पांढरी म्हणजेच गावाचे वेश या शब्दांशी जोडून या क्षेत्राला पंढरपूर असे नाव देण्यात आले असावे अशी जाणकारांची माहिती आहे. तर संपूर्ण जे वारकरी संप्रदाय आहे तर त्यांचं आराध्य दैवत म्हणजेच पांडुरंग. पांडुरंग किंवा मग विठ्ठल हे पंढरपुरातील एक खूप मोठे दैवत आहे. पंढरपुरातील विठ्ठल मंदिरामुळे हे वारकऱ्यांचे तीर्थक्षेत्र म्हणून प्रख्यात आहे. या मंदिराला 8 प्रवेशद्वार आहेत. त्यातील पूर्वेकडील प्रवेशद्वाराला संत नामदेवांचे नाव देण्यात आले आहे. दरवर्षी आषाढी एकादशीला अनेक भाविक येथे वारी करण्यासाठी येतात व विठ्ठल रखुमाईचे दर्शन घेण्यासाठी पायी चालत येतात. म्हणजे 15 ते 20 दिवसांचा प्रवास करून ऊन, वारा, पाऊस या कशाचीही तमा न बाळगता गरीब, लहान, श्रीमंत या कसल्याचीही चिंता न करता आळंदी ते पंढरपूर हा पायी प्रवास चालतो आणि यामध्ये लाखोच्या संख्येने वारकरी पंढरपूरमध्ये फक्त विठ्ठलाच्या दर्शनाची आस घेऊन येतात. तर आषाढी एकादशीच्या ठिकाणी म्हणजेच आषाढी एकादशीला खूप मोठ्या प्रमाणामध्ये वारकरी आपलं कुलदैवत म्हणून विठुरायाच्या चरणी साष्टांग दंडवत घालण्यासाठी येतात. तर हे विठ्ठल मंदिर अवघ्या महाराष्ट्राचंच एक निरंतर स्फूर्तिस्थान आहे. गोरगरिबांना देव म्हणून विठ्ठलांची ओळख आहे. पंढरपूरच्या उत्तर दिशेला कैकाडी महाराजांचा मठ आहे. तिथे गुफेत सर्व साधू संतांच्या मूर्त्या सुद्धा आहेत. तर प्राचीनत्व काय किंवा मग या पंढरपूरचं नाव काय? पंढरपूर हे क्षेत्र हस्तलिखितात पौंडरिकपूर, पुंडरीकपूर, पंढरपूर किंवा मग पंढरी किंवा पंडरिगे किंवा पंडरगे अशा विविध नावांनी ओळखलं जायचं. पंढरपुरातील विठ्ठल मंदिरामुळे हे वारकऱ्यांचे श्रद्धास्थान किंवा तीर्थस्थान म्हणून प्रख्यात आहे. या मंदिराला 8 प्रवेशद्वार आहेत. त्यातील पूर्वेकडील प्रवेशद्वाराला संत नामदेवांचे नाव किंवा मग पायरीला सुद्धा नाव देण्यात आलेलं आहे. तर आता आपण यामागचा इतिहास काय हे पाहणार आहोत. पुंडलिकाच्या काळात विटेवर पूर्वमुखी पांडुरंग आणि समोर भीमा नदीच्या पात्रात पश्चिमाभिमुखी म्हणजेच पश्चिम दिशेला मुख करून हरिमूर्ती होती असे मानले जायचे. हे मंदिर आता वाहून गेले आहे, पण त्याचा मोठा चौथरा अजूनही शिल्लक आहे. त्याला चौफळा म्हणतात. हरिमंदिर भीमेच्या पात्रात असल्याचा उल्लेख कैलासवासी काशीनाथ उपाध्याय किंवा उपाख्य बाबा पाध्ये यांनी केला आहे. म्हणूनच वारकरी संप्रदायाच्या घोषवाक्यात पुंडलिक वरदा हरी विठ्ठल असा तीर्थ किंवा मग क्षेत्र देवतांचा उल्लेख आहे. हरी ही तीर्थदेवता आणि विठ्ठल ही क्षेत्रदेवता आहे. दीक्षा मंत्रातही रामकृष्ण हरी असा तीन देवतेचा उल्लेख होतो. डॉक्टर श को तुळपुळे यांनी उजेडात आणलेल्या शिलालेखाच्या आधारे असे अनुमान करता येते की शके 1111 मधील शिलालेखाच्या आधारे असे अनुमान करण्यात आले की मंदिर अगदी लहान होते. हा लहान म्हणून हळूहळू वाढत गेला आणि शके 1159 मध्ये त्याच होयसळ यादवापैकी वीर सोमेश्वर यांनी कर्नाटकातील एक गाव दान दिला. शके 1195 मध्ये श्री रामचंद्रदास देवराव यादव यांच्या कर्णाधिपती हेमाद्री पंडित यांनी पुढाकार घेऊन या देवळाची वाढ केली आणि देवस्थानांची त्यांच्या कीर्तीस साजेल अशी व्यवस्था करून दिली. देवळाचा विस्तार शके 1925च्या सुमारास पुष्कळच झाला. विठ्ठलाला दैवी भक्तांनी सोवळ्यांच्या पालखीतून कर्नाटकात नेले, पण अद्वैती वारकरी मंडळीसाठी एकनाथांचे आजोबा भानुदास यांनी तो देव परत पंढरपुरामध्ये आणला आणि तेव्हापासूनच कर्नाटकू पंढरीचा असं म्हटलं जातं की ही मूर्ती कर्नाटकामधून पंढरपुरामध्ये आणलेली आहे.
अशीही कथा सांगितली जाते की मराठी भक्ता इतकेच कानडी भक्त सुद्धा साक्षात विठ्ठलाला भजतात. तसेच इतर जाती धर्माचे लोक सुद्धा विठ्ठलाला भेटण्यासाठी वर्षभर किंवा मग दर्शनासाठी येत असतात. कर्नाटकाचे पक्वान्न पुरणपोळीच विठ्ठलाच्या नैवेद्याला असते, प्रसाद मानला जातो. तशा पाहिलं तर पंढरपुरामध्ये वारी हा प्रकार चार पद्धतीने केला जातो, पण सगळ्यात मोठी वारी असते ती आषाढी आणि माघी वारी. तर आषाढी वारीला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खूप महत्त्वाचे स्थान आहे. देशाच्या प्रत्येक कानाकोपऱ्यातून, प्रत्येक हिंदू धर्मातूनच नव्हे तर संपूर्ण जाती धर्माचे लोक आषाढी वारीसाठी पंढरपूरमध्ये येतात आणि आषाढी एकादशीला हा अनुपम्य सोहळा याची देही याची डोळा वर्णिला जातो किंवा मग पाहिला जातो. तर जे सुख स्वर्गामध्ये देवांना सुद्धा नाही ते आपण पृथ्वी तलावरती अनुभवू शकतो. तर पंढरपुरामध्ये सगळ्यात महत्त्वाचे स्थान आहे म्हणजेच चंद्रभागा नदीला. तर या नदीचा नेमका इतिहास काय? भीमाशंकरावर उगम पावलेली भीमा म्हणजेच भीवरा, इंद्रायणी, भामा, नीरा यांना पोटात घेत घेत ती पंढरपूर जवळ येते. रेल्वे पूल ते विष्णुपद या 5 किलोमीटर अंतरामध्ये ती 3 वेळा अर्धवर्तुळाकार होते, म्हणून तिला चंद्रभागा हे नाव दिलं जातं. म्हणजेच ती या 5 किलोमीटरमध्येच 3 वेळा चंद्राच्या कोरीमध्ये येते, म्हणून तिला चंद्रभागा हे नाव देण्यात आलेले आहे. स्कंद पुराणातील महात्मेय चंद्रभागा नावाचे सरोवर महाद्वारात मल्लिकार्जुन मंदिराजवळ, जे मंदिर विठ्ठल मंदिराच्या आधीचे आहे होत असे सांगते. तर संत जनाबाई भीमा आणि चंद्रभागा तुझ्या चरणासी गंगा दोन्ही नद्यांचा उल्लेख करतात. पंढरपूर सोडले की चंद्रभागा नदीचे नाव पुन्हा बदलले जाते. फक्त पंढरपूर या एरिया दरम्यानच या नदीला चंद्रभागा हे नाव देण्यात आले आहे. नद्यांचा अभ्यास करणाऱ्यांनी ह्या नावाचे कोडे अजूनपर्यंत तरी उलगडले नाही. इसवी सन 1850 सालच्या सुमारास चौफाळा भागात मुरलीधराचे मंदिर बांधताना पाया खणताना फार मोठा वाळूचा पठ्ठा तेथे सापडला होता. म्हणजेच विठ्ठलाच्या पूर्वेस व पश्चिमेस दोन्हीकडे जलप्रवाह होतो असे दिसते. काळाच्या ओघात आता काहीच नाही. पंढरपूरच्या पंचक्रोशीत जवळील नद्या म्हणजेच दुर्गा देवी जवळील धारिणी, भुवनेश्वरी जवळची पुष्पावती, जी मूळची यमुना कृष्णाबरोबर पंढरपूरमध्ये आली होती.
संध्यावळी जवळच्या शिशुमाला भीमा संगम, उत्तरेकडे पंचगंगा क्षेत्रामध्ये तुंगा, सती, सुना, भृंगारी आणि पंचगंगा या भीमेशी संगम होतो. त्यामुळे संत मंडळी अभंगातून बऱ्याच वेळा भीमा किंवा मग भीवरा काठी देव असल्याचा उल्लेख यामध्ये आढळतो. तर या चंद्रभागामध्येच या संपूर्ण नद्याचा संगम असल्याचा हा एक पुरावाच मानला जातो. आता आपण पाहणार आहोत की नेमकं मंदिराचं स्वरूप कशा पद्धतीचं आहे. या मंदिराचा मंडप हा 18 मीटर रुंद व 37 मीटर लांब असून बाजूस असलेल्या ओऱ्यात सुंदर लाकडी कोरीव काम दिसून येते. सुमारे 10 मीटर उंचीच्या 2 दीपमाळा व जवळच विष्णू वाहन, गरुड व हनुमान यांची मंदिरे सुद्धा आहेत. पुढील 16 खांबीत एक लहान सभामंडपातून जाता येते. येथील दारांच्या बाजूस सुरेख असा जय विजय व 3 पायऱ्या असून त्यापैकी एक पितळी पत्र्याने मढवलेली पायरी सुद्धा आहे. डाव्या बाजूस खजिन्याची खोली सुद्धा आहे. 16 कोरीव दगडी खांब असून भाविकांच्या आशयाचा गरुड स्तंभ चांदीच्या पत्र्याने मढविला आहे. आत प्रवेश करताना उजव्या हातात संत एकनाथ महाराजांचे पणजोबा म्हणजे संत भानुदास महाराजांची समाधी आहे. कारण त्यांनीच कर्नाटकमधून पंढरपूरला श्री विठ्ठलाला आणलं होतं अशी मान्यता आहे. सभामंडपाच्या उत्तरेकडे एक ओरी असून त्यात काशी विश्वनाथ, राम लक्ष्मण, काळभैरव, रामेश्वर, दत्तात्रय आणि नरसोबा यांच्या देवळ्या सुद्धा आहेत. चोखिबाच्या दरवाजात चांदीचे नक्षीदार पत्रे लावलेले आहेत. पूर्वेकडे शेजघर असून एक लहान अंतरानंतर 2 मीटर चौरस गाभारा सुद्धा लागतो. त्याचसोबत रुक्मिणी मातेच्या मंदिरासारखीच इतर अगदी लहानसहान मंदिरे सुद्धा परिसरामध्ये आढळतात. विठ्ठलाचेच परमभक्त पुंडलिक यांची समाधी महाद्वार घाटावरती आहे. देवळात समांतर पूर्वेकडे जाणाऱ्या गल्ल्या घाटाकडे जातात. सर्व 12ही घाटांचा वापर वारकरी संप्रदाय करतात. त्यातील उद्धव, चंद्रभागा, दत्ता व अमळनेरकर घाटांचा वापर प्रामुख्याने होतो. महाद्वार घाट हा उत्सवांसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. नदीला पाणी कमी असताना नदीच्या पात्राजवळील जागा वारकरी उतरण्यास तसेच भजन कीर्तनास वापरतात. मठ, देवळे, आखाडे, धर्मशाळा, फड वगैरे मधून अनेक भक्तांची व वारकऱ्यांची सोय येथे चांगली होते. सर्व पंढरपुरातच भाविकांची 12 महिने वर्दळ असते. तर अलीकडेच श्री विठ्ठलाच्या मूर्तीच्या आजूबाजूस जो मेघडंबर बनवलेला आहे किंवा मग जी छत्री बनवलेली आहे ती संपूर्ण चांदीमध्ये मढविलेली आहे आणि त्याचं काम नुकतंच झालेलं आहे.
तर अशा पद्धतीने पंढरपूरच्या पांडुरंगाचे म्हणजेच संपूर्ण महाराष्ट्राच्याच नव्हे तर संपूर्ण देशाच्या आराध्य दैवताच्या मंदिराची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.